आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये काही वस्तू या योग्य ठिकाणी न ठेवल्यामुळे देखील आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. मग त्यामध्ये घरामध्ये आजारपण येणं किंवा पैशाची तंगी सुरू होणं, घरामध्ये काही पुरवणी न लागणं किंवा आपण म्हणतो ना घरामध्ये अन्नधान्याची कमतरता निर्माण होणं किंवा पैशाच्या अडचणी येणं, कितीही उपाय आपण करत असलो तरी देखील आपली आर्थिक प्रगती न होणं. तर नकारात्मक ऊर्जा जेव्हा आपल्या घरामध्ये वाढते तेव्हा या समस्या उद्भवू शकतात. तर बघा, घरामध्ये प्रत्येक गोष्ट योग्य त्या दिशेला, योग्य त्या ठिकाणी ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण वास्तुशास्त्राला खूप महत्त्व आहे. आणि जर आपण घरामध्ये काही वस्तू चुकीच्या ठिकाणी जर ठेवल्या तर त्याचा उलट परिणाम आपल्यावर, आपल्या घरातील सदस्यांवरती दिसून येतो. त्यामुळे बघा, आपण थोडंसं या गोष्टींकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आपल्या घरातील वस्तू ज्या आहेत त्या योग्य ठिकाणी आहेत की नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. कारण बऱ्याच वेळेला ना असं होतं की आम्ही खूप देवपूजा करतोय किंवा खूप उपाय करतोय, सगळं देवांचं करतोय, पण आमच्या घरामध्ये सततचा आजारपण आहे किंवा सारखा पैसा खर्च होतो आहे, पैसा टिकत नाही आहे, घरामध्ये भांडणं वादविवाद होत आहेत, असं का होतंय कळत नाही. बऱ्याच जणांची अशी तक्रार असते. पण बघा, काही कारणामुळे आपल्याला या गोष्टी माहीत नसतात आणि आपल्या हातून या वस्तू ज्या आहेत त्या चुकीच्या ठिकाणी ठेवल्या जातात, त्यामुळे याचे आपल्याला परिणाम भोगावे लागतात. तर बघा, हे खूप महत्त्वाचं आहे. आता जो आपल्या घरामधला डस्टबिन किंवा कचरापेटी असते ती देखील बरेच जण चुकीच्या ठिकाणी ठेवतात आणि यामुळे काय होतं, जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये वाढीस लागते. त्यामुळे बघा, आपल्या घरातील जो डस्टबिन किंवा कचरापेटी आहे ती देखील योग्य ठिकाणी, योग्य दिशेला असणं महत्त्वाचं असतं. आता बघा, बऱ्याच जणांना असं वाटतं की काय ही डस्टबिन आहे, कचरापेटी आहे, कुठे जरी ठेवलं तरी काय हरकत आहे, पण तसं नसतं. जेव्हा आपण चुकीच्या ठिकाणी अशा प्रकारे कचरापेटी देखील ठेवतो तेव्हा घरामध्ये अशा प्रकारे नकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि याचे आपल्याला परिणाम जे आहेत ते भोगावे लागतात. तर बघा, आपल्या घरातील डस्टबिन जो आहे, कचरा पेटी जी आहे ती योग्य दिशेला आहे की नाही हे तुम्ही पण बघितलं पाहिजे. वेळच्या वेळी घरातला जो कचरा आहे तो आपण व्यवस्थित जिथे आपल्याला जागा दिलेली आहे कचरा गोळा करण्यासाठीची तिथे टाकून यायचं आहे. खूप दिवसाचा कचरा आपण साठवून ठेवला समजा घरामध्ये तर घरामध्ये रोगराई तर पसरतेच, याशिवाय जी काही आपण म्हणतो ना दरिद्री, गरिबी पण आपल्या घरामध्ये येते. त्यामुळे वेळच्या वेळी आपल्याला घरातील कचरा जो आहे तो फेकून द्यायचा आहे, तो तसाच साठवून ठेवायचा नाही. यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा साठते. जे काही अनवॉन्टेड गोष्टी आहेत ज्या तुम्ही कधी त्यांचा यूज पण करत नाही, पण असं असतं ना बऱ्याच वेळेला की टाकायची वेळ आली ती वस्तू की आपण काय म्हणतो, नाही माझ्या आवडीची आहे ही वस्तू, कधी ना कधीतरी मी याचा वापर करेल म्हणून पुन्हा तुम्ही ठेवून देता ती. आणि असं करत एवढा कचरा घरामध्ये अनवॉन्टेड गोष्टी साठत जातात ज्या कधीही आपण वापरत नाही आणि तरी पण आपण त्या ठेवत असतो. यामुळे पण घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रचंड प्रमाणामध्ये वाढते. जसं की औषधांची जे बॉक्स असतात तर ते ठेवले जातात किंवा औषधं जी असतात ती पण एक्सपायर झालेली असतील तर ती पण ठेवलेली असतात, विनाकारणची ठेवलेली असतात. पण बघा, असे एक्सपायर झालेले जे औषधं आहेत, मेडिसिन्स आहेत, ती तर वापरायची नाहीच, ते चुकीचंच आहे, पण तरी देखील आपण ते ठेवलेले आहेत. किंवा आजारपण बरं झालेलं आहे तरी पण आपण त्या गोळ्या, औषधं, मेडिसिन्स ठेवलेले असतात, तर हे चुकीचं आहे. त्या मेडिसिन्स वगैरे आहेत त्या तुम्ही टाकून द्यायच्या आहेत. तशाच या गोष्टी घरामध्ये ठेवायच्या नाहीत. जर आपण अशा प्रकारे लागत नसणाऱ्या गोष्टी जर ठेवल्या तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढत जाते. त्याचबरोबर बंद पडलेली घड्याळं आपल्याला घराबाहेर टाकून द्यायची आहे. दुरुस्त होत असतील तर ती तुम्ही वापरा, पण बंद पडलेली घड्याळं जर तशीच ठेवली तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणामध्ये वाढते. त्याचबरोबर तुटलेले कप, फुटलेले कप किंवा तडा गेलेली भांडी पण आपण ठेवत असतो, कारण ते फार जुनं आहे, असं आहे तसं आहे म्हणून आपण ते ठेवत असतो, पण हे चुकीचं आहे, ते तुम्ही फेकून द्यायचं आहे. वेळच्या वेळी घरातलं भंगार जे सामान आहे ते पण आपल्याला टाकून द्यायचं आहे. तर बघा, ही मी तुम्हाला जनरल माहिती सांगितलेली आहे. आता आपण बघूयात की घरातील जो डस्टबिन आहे किंवा कचरापेटी आहे ते आपल्याला कुठल्या दिशेला ठेवायची नाही. तर आपल्या घराची जी पूर्व दिशा असते त्या दिशेला आपल्या घरातील कचरापेटी किंवा डस्टबिन आपल्याला ठेवायची नाही आहे. बघा, पूर्व दिशा जी आहे ती सूर्याची उगवती दिशा समजली जाते, त्यामुळे ही शुभ दिशा आहे. त्यामुळे या दिशेला आपल्याला घरातील डस्टबिन ठेवायचा नाही आहे. त्याचबरोबर घराच्या उत्तर दिशेला देखील आपल्याला घरातील जो डस्टबिन आहे तो ठेवायचा नाही. उत्तर दिशा जी असते तर ही उत्तर दिशा कुबेराची दिशा समजली जाते, धनाची दिशा समजली जाते. त्यामुळे या ठिकाणी जर आपण डस्टबिन ठेवला तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहत नाही किंवा धनहानी होऊ शकते. त्याचबरोबर जो ईशान्य कोपरा आहे, म्हणजेच काय तर उत्तर दिशा आणि पूर्व दिशेचा मधला जो कोपरा आहे, ईशान्य दिशा आपण त्याला म्हणतो, तर या ईशान्य कोपऱ्यात देखील डस्टबिन आपल्याला ठेवायचा नाही आहे. ईशान्य दिशा ही खूप शुभ मानली जाते आणि याच दिशेला बऱ्याच घरांमध्ये देवघर देखील असतं. त्यामुळे बघा अशा प्रकारे ईशान्य कोपऱ्यात पण आपल्याला कचरापेटी ठेवायची नाही. ईशान्य कोपरा जो आहे आपल्या घराचा तो स्वच्छ राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही स्वच्छता ठेवली नाही तर आपल्याला जे काही आपण म्हणतो ना धनहानी म्हणतो, तर ती होऊ शकते. तर बघा ईशान्य कोपरा आपल्याला नेहमी स्वच्छ ठेवायचा आहे आणि तिथे असं डस्टबिन पण आपल्याला ठेवायचं नाही. बऱ्याच जणांच्या घरामध्ये जागा नसल्यामुळे ते असं भिंतीवर जे देवघर असतं ते ठेवतात, लटकवतात तिथे. पण या देवघराच्या खाली पण आपल्याला डस्टबिन ठेवायचं नाही, कारण वर जर देवघर तुमचं असेल तर खाली डस्टबिन जर तुम्ही ठेवत असाल तर तुमच्या पूजा करण्याचा किंवा सेवा करण्याचा काहीच उपयोग होणार नाही. त्याचबरोबर बघा बरेच जण असंही करतात, जे आपलं बेसिन असतं, सिंक असतं किचनचं, तर त्याखाली डस्टबिन ठेवतात. पण हे पण चुकीचं आहे. जिथे आपण स्वयंपाक करतो तर त्या ठिकाणी अशा प्रकारे डस्टबिन ठेवणं खूप चुकीचं आहे. किचनमध्ये पण आपण असा डस्टबिन ठेवायला नको आहे. किचनच्या बाहेर तुम्ही ठेवू शकता, पण किचनमध्ये तुम्ही असं डस्टबिन ठेवू नका. तर बघा आता डस्टबिन कुठे ठेवायचं नाही हे मी तुम्हाला सांगितलं. उत्तर दिशा, पूर्व दिशा किंवा जी ईशान्य कोपरा आहे या ठिकाणी आपल्याला डस्टबिन ठेवायचं नाही आहे. त्याचबरोबर ना आपलं जे मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर देखील बरेच जण डस्टबिन ठेवतात. आता बऱ्याच वेळेला जागा नसते, त्यामुळे ॲडजस्टमेंट म्हणून असा डस्टबिन मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवला जातो. पण बघा हे देखील चुकीचं आहे, कारण मुख्य दरवाजा हा खूप महत्त्वाचा आहे. आपण मुख्य दरवाजाची खूप जास्त काळजी घ्यायला पाहिजे. शुभ दिनी आपण उंबरठ्याचं पूजन करत असतो, अंगणाची स्वच्छता करत असतो, रांगोळ्या काढत असतो तिथे, आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आपल्या उंबरठ्यामधूनच येत असते, मुख्य प्रवेशद्वारामधूनच येत असते. आणि तिथेच जर आपण असा डस्टबिन ठेवला तर आपल्या सेवेला आणि उपायांना काहीही अर्थ उरत नाही. त्यामुळे बघा जर तुमच्या हातून ही चूक होत असेल तर आत्ताच तुम्ही तो डस्टबिन तिथून काढायचा आहे. तर बघूयात आता की हा जो डस्टबिन आहे तो आपल्याला कोणत्या दिशेला ठेवायचा आहे. तर डस्टबिन ठेवण्याची जी योग्य जागा आहे ती म्हणजे नैऋत्य दिशा, म्हणजे जी दक्षिण आणि पश्चिम दिशेच्या मधला कोपरा जो आहे किंवा जी मधली दिशा आहे नैऋत्य दिशा, या दिशेला तुम्ही डस्टबिन ठेवू शकता.
किंवा जी दक्षिण दिशा असते त्या दिशेला देखील तुम्ही डस्टबिन ठेवला तरीही हरकत नाही. पण बघा, बऱ्याच जणांना जागेचा इश्यू होतो की काय करायचं, घर छोटं आहे मग कसं ठेवायचा. तर बघा, मी ज्या दिशा सांगितलेल्या आहेत, उत्तर किंवा ईशान्य, त्याचबरोबर पूर्व, या दिशा सोडून तुम्ही असे ॲडजस्टमेंट करा की आपल्या घरातील जो डस्टबिन आहे तो या दिशांना येणार नाही. आणि आत्ता मी काय सांगितलं, नैऋत्य दिशा किंवा मग दक्षिण दिशेला जर ॲडजस्टमेंट होत असेल डस्टबिन ठेवण्याची, तर अवश्य तुम्ही घराचा डस्टबिन जो आहे तो तिथे ठेवायचा आहे. आणि मुख्य दरवाजावर मात्र आपल्याला अजिबात चुकून पण डस्टबिन ठेवायचा नाही. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही उपयुक्त माहिती कळेल आणि नक्कीच त्यांच्याही जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून येईल.